नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज काळ्या वाटणातील चिकनची रस्सा भाजी चुलीवरती बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आता मी ना 2 किलो इथं चिकन आणलेलं आहे. हे चिकन आहे ना मी 2-3 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला आता मीठ लागणार आहे, हळद लागणार आहे, तेल आणि कोथिंबीर मी इथे भरपूर सारी चिरून घेतलेली आहे. लसूण, आलं आणि खोबरं यांचं वाटण केलेलं आहे. आता आपल्याला या चिकनमध्ये ना मीठ आणि हळद टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुमचं किती चिकन आहे त्यानुसार तुम्ही त्या चवीनुसार मीठ आणि हळद लावून घ्या. असं मीठ हळद सगळ्या पीसला लावलं गेलं ना की मग आपलं चिकन एकदम भारी बनलं जातं. हे पहा, अशा पद्धतीने ना सगळं चिकनला मीठ आणि हळद लावून घ्या. आता हे चिकन आहे ना आपण चुलीवरती बनवणार आहोत. त्यासाठी आता मी चुलीवरती पातेलं ठेवून घेते. आता आपलं पातेलं छान प्रकारे तापलं की त्यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. आता तेल आपलं छान प्रकारे तापलेलं आहे ना, त्यामध्ये आता मी लसूण, आलं आणि खोबरं यांचं वाटण केलं होतं ना ते छान प्रकारे टाकून परतून घेणार आहे. तर तुम्हाला जर कांदा आवडत असेल तर तुम्ही कांदा पण टाकून परतून घ्या. आता आपल्या लसूण आणि खोबरं लाल रंगावर येईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आता आपलं खोबरं आहे ना छान लाल रंगावर लसूण आणि खोबरं परतून झालेलं आहे. त्यामध्ये मी थोडीशी हळद टाकून परतून घेतलेली आहे. आता भरपूर सारी घेतलेली कोथिंबीर मी त्यामध्ये परतून घेत आहे. असं केलेलं आहे ना आपलं जे मटणाचं सूप आहे ना ते एकदम भारी बनलं जातं. आता हे छान प्रकारे परतून झाले की त्यामध्ये आपण हळद मीठ लावलेलं चिकन टाकून अशा प्रकारे हलवून घेऊ.
अशा प्रकारे सगळं तेलामध्ये मिक्स करून आपण ह्यावरती झाकण ठेवून घेणार आहोत. हे सगळं तेलामध्ये परतून घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्याच तेला मिठामध्ये आपल्याला एक 10 मिनटं चिकन असंच शिजून द्यायचं आहे. झाकण ठेवल्याच्या नंतर त्यामध्ये आपण एक ग्लास वरती पाणी ठेवून घेणार आहे. तुमचं भांडं किती मोठं त्यानुसार तुम्ही एक तांब्या किंवा अर्धा ग्लास पाणी ओतून घ्या. असं केलं नाही ना आपल्या खाली चिकनला पाणी सुटलं जातं आणि आपलं चिकन छान शिजले जातं. आता असंच आपण 10 मिनटं चिकन वाफवून घेणार आहोत. हे पहा, आता आपलं चिकनचं आळणी सूप तयार झालेलं आहे आणि आपलं चिकन पण शिजलेलं आहे. आता मी ह्यात फक्त थोडंसंच चिकन ठेवलेलं आहे आणि फ्राय बनवण्यासाठी मी ही बाकीचं चिकन काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या आळणी सुपाचा फक्त रस्सा बनवायचा आहे. चला तर मग त्यासाठी आता मसाला पाहून घेऊ. इथे मी घरगुती पद्धतीने बनवलेला काळा मसाला आहे ना तो घेतलेला आहे. चवीनुसार कोथिंबीर घेतलेली आहे, चिमूटभर हळद घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची त्या क्वांटिटीनुसार तुम्ही काळा मसाला घेऊ शकता. इथे मी फुटाणे तव्यावरती लाल भाजून ते मिक्सरला फिरवून अशी छान पेस्ट करून घेतलेली आहे, म्हणजेच बारीक वाटून घेतलेली आहे. आता इथं आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरची देठ याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. कांदा चुलीमध्ये भाजून तो तव्यामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण फोडणीसाठी घेऊ. हे पहा, आता मी हे आळणी सूप आहे ना मोठ्या पातेल्यातून एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे चिकन आपण चुलीवरती बनवणार आहोत, त्यामुळे मी आता चुलीवरती एक पातेलं ठेवून घेते. आता आपलं पातेलं छान तापलेलं आहे, त्यामध्ये आता मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहे. आता हे चिकन आहे ना चुलीवरती बनणार आहे, त्यामुळे झणझणीत चुलीवरचं चिकन आपलं खाण्यासाठी तयार होणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता तेल पण आपलं छान प्रकारे तापलेलं आहे, त्यामध्ये मी जे आलं, लसूण, खोबरं यांचं वाटण केलं होतं ना ते टाकून घेणार आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे चिकन करून पहा. आता आपलं खोबरं आहे ना छान प्रकारे लालसर झालेलं आहे, त्यामध्ये आता मी तव्यावरती फ्राय करून घेतलेला काळा कांदा, आपलं हे चिकन काळ्या वाटणातनं बनणार आहे, तो या तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हा पण कांदा आपल्याला तेलामध्ये छान प्रकारे परतून घ्यायचा आहे. आता आपलं खोबरं आणि कांदा छान प्रकारे तेलामध्ये परतून झालेला आहे, त्यामध्ये आता मी चिमटभर हळद आणि घरगुती पद्धतीने बनवलेला काळा मसाला आणि कोथिंबीर टाकून घेऊ.
आता आपल्याला मसाला आहे ना हा तेलामध्ये छान प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे. तेलामध्ये छान प्रकारे फ्राय करून घेतला ना की आपल्या चिकनला एकदम मस्त तरी येते आणि आपलं चिकन एकदम स्वादिष्ट बनतं. तुम्ही पण नक्की अशा हे पहा, आता आपला मसाला छान प्रकारे तेलात परतलेला आहे. आता आपला मसाला आहे ना तेलामध्ये करपू नये म्हणून त्यासाठी मी आळणी सूप 2 ते 3 पळ्या टाकून घेतलेलं आहे. असं केलं नाही ना आपला जो मसाला तेलामध्ये परततोय ना तो एकदम छान प्रकारे परतला जातो आणि जळल्या जात नाही. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून पहा. आता आपल्याला असंच 2 मिनटं ठेवायचं आहे. छान प्रकारे तेलामध्ये मसाला परतून घ्यायचा आहे. आता आपला मसाला आहे ना तेलामध्ये परतून झालेला आहे. त्यामध्ये ना आता आपण जे चिकनचं सूप ठेवलं होतं ना ते मी ह्यामध्ये टाकून घेणार आहे. आता सूप टाकल्याच्या नंतर आपल्याला जे आपण फुटाण्याचं वाटण बनवलं होतं ना ते टाकून घेऊ. हे पहा, आता तुम्हाला जेवढं चिकनची रस्सा भाजी बनवायची ना तेवढं तुम्ही ह्या पाणी टाकून घ्या आणि रस्सा बनवून घ्या. तर हे पहा, आपलं चुलीवरचं चिकन किती छान मस्त तरी आलेली आहे आणि स्वादिष्ट बनलेलं आहे. आता आपल्याला ह्या चिकनच्या रस्स्याला आहे ना एक दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. पहा, आता आपल्या चिकनच्या रस्स्याला ना एक छान मस्त दणदणीत उकळी आलेली आहे. आता हे रस्सा आहे ना मी असा चुलीवरती एक 5 ते 7 मिनटं कमी जाळावरती उकळून घेणार आहे. हे पहा, आता आपल्या चिकनच्या रश्श्याला ना छान मस्त उकळी आलेली आहे आणि छान रस्सा पण कळलेला आहे. तुम्हाला जर माझ्या काळ्या वाटणातील चिकनची रस्सा भाजी आवडली असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.